नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पहा महावितरण भरती प्रश्नसंच पाहणार आहोत. यामध्ये आपण मुख्यतः महावितरण व महापारेषणसाठी तांत्रिक प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. मित्रांनो, हे जे सर्व प्रश्न आहेत आपल्याला विद्युत सहाय्यक तांत्रिक सराव प्रश्न असणार आहेत आणि आज आपण या व्हिडिओमध्ये हा तांत्रिक प्रश्न सोबतच मराठी व्याकरणाचे पाच प्रश्न घेणार आहोत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पीडीएफ डाउनलोड करायची असेल तर मराठी नोकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ अगदी फ्रीमध्ये मिळून जाईल. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या मराठी नोकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे डेली आपल्याला अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. कारण येणारी जी वीस तारीख आहे वीस मे, तर त्यासाठी आपल्याला महत्त्वाची तयारी या व्हिडिओच्या माध्यमातून करायची आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, मॅग्नेट बनविण्यासाठी कोणता धातू वापरला जातो? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. मित्रांनो, हे सर्वच्या सर्व प्रश्न आपण तांत्रिक प्रश्न घेतलेले आहेत आणि यामध्ये शेवटचे पाच प्रश्न फक्त मराठी व्याकरणाचे आपण घेतलेले आहेत आणि हे पूर्णपणे प्रश्न आपल्याला I T आयमध्ये सुद्धा विचारण्यात येत असतात. तर मॅग्नेट बनवण्यासाठी कोणता धातू वापरला जातो? पर्याय क्रमांक दोन, तर आयर्न धातू हा वापरला जातो मॅग्नेट बनवण्यासाठी. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, प्रेशर कॉइलची रचना डॅश असते. रचना म्हणजे काय, तर एक प्रकारे आपल्याला जे प्रेशर कॉइल आहे त्याचं स्ट्रक्चर विचारलेलं आहे. तर स्ट्रक्चर नेमकं त्याचं कसं असतं, तर बारीक तारा आणि जास्त वेडे म्हणजे जास्त जे राऊंड असतात ते घातलेले असतात. म्हणजेच पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर असणार आहे, बारीक तारेची जास्त वेड्यांची ही जी स्ट्रक्चर आहे हे असतं पहा प्रेशर कॉइलचं. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, सोल्डरिंग करताना कंडक्टरच्या पृष्ठभागावरील ऑक्साईडचा थर विरघळण्याच्या क्रियेला काय म्हटलं जातं? या ठिकाणी आपल्याला जे काही तांत्रिक प्रश्न आहेत त्यामध्ये व्याख्या देखील विचारण्यात आलेली आहे. तर आपल्याला काय विचारलंय की सोल्डरिंग करताना कंडक्टरच्या पृष्ठभागावरील ऑक्साईडचा जो थर असतो म्हणजे ऑक्साईडचा जो लेअर असतो तर तो विरघळण्याच्या क्रियेला काय म्हटलं जातं? तर ती जी क्रिया आहे त्याला सोल्डरिंग फ्लक्स असं म्हटलं जातं. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर, पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर असणार आहे सोल्डरिंग फ्लक्स. यानंतरचा प्रश्न आहे पहा, वीज वाहक तारेभोवती निर्माण झालेल्या मॅग्नेटिक रेषांची दिशा ही कोणत्या नियमाने पडताळून पाहता येते? या ठिकाणी फॅरेडे आणि कुलम यांच्या जे काही नियम आहेत किंवा यांचे जे काही सिद्धांत म्हणू शकतो आपण, तर या ठिकाणी ते दिलेले आहेत. तर त्यापैकी हे जे प्रश्न आहे, वीज वाहक तारेभोवती निर्माण झालेल्या मॅग्नेटिक रेषांची दिशा कोणत्या नियमाने पडताळून पाहता येते, तो जो आहे तो फॅरेडेचा पहिला नियम आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, ज्या पदार्थाचे रासायनिक प्रक्रियेने अपघटन करता येत नाही त्याला डॅश असं म्हटलं जातं. ही जी व्याख्या आहे ही आपल्याला अकरावीच्या केमिस्ट्रीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेली आहे आणि नववीचं जे रसायनशास्त्र आहे म्हणजे नववीची जी केमिस्ट्री आहे त्यामध्ये सुद्धा या प्रश्नाचा उल्लेख करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सरळ सरळ आपल्याला एलिमेंट म्हणजेच काय तर मूलद्रव्याची एक व्याख्या दिली आहे. ज्या पदार्थांचं रासायनिक प्रक्रियेने अपघटन करता येत नाही त्याला म्हटलं जातं पर्याय क्रमांक दोन तर मूलद्रव्य म्हणजेच एलिमेंट्स. ऑप्शन दोन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, इलेक्ट्रोस्टॅटिकमुळे निर्माण होणाऱ्या डिफ्लेक्टिंग टॉर्कचा उपयोग कोणत्या मीटरमध्ये केला जातो? हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. जे काही विद्यार्थी आपले तयारी भरतीची तयारी करत आहेत त्यांना हे प्रश्न इझिली समजून जातील आणि त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचे देखील आहेत. इलेक्ट्रोस्टॅटिकमुळे निर्माण होणाऱ्या डिफ्लेक्टिंग टॉर्कचा उपयोग हा कोणत्या मीटरमध्ये केला जातो? तर ते जे आहे तर हे व्होल्ट मीटरमध्ये त्याचा वापर केला जातो. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, दीर्घकाळ वापरात नसणारी बॅटरी चार्ज करण्याकरिता चार्जिंगची डॅश पद्धत वापरली जाते. पहा, दीर्घकाळ बॅटरी चार्ज नसते तर म्हणजे दीर्घकाळ म्हणजे खूप दिवसापासून जर बॅटरी चार्ज नसेल आणि त्यानंतर जर ती चार्ज करायचं म्हटलं तर त्याला कोणती चार्जिंगची पद्धत वापरली जाते, लक्षात ठेवा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तर वरीलपैकी सर्व. सर्व म्हणजे काय, ट्रिकल चार्ज, कॉन्स्टंट करंट आणि रेक्टिफायर ह्या ज्या तीनही पद्धती आहेत ना तर ह्या बॅटरी चार्ज करण्यासाठी वापरल्या जाऊ शकतात. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, डॅश अग्निशामकमध्ये फेस उत्पन्न करणारी द्रव्य जास्त प्रेशर खाली भरलेली असतात. म्हणजे खालीलपैकी अशी कोणती द्रव्य आहेत की जे अग्निशामकमध्ये फेस उत्पन्न करणारी द्रव्य असतात जी जास्त प्रेशर खाली भरलेली असतात? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पहा, फोम म्हणजे काय, त्याला आपण फेस म्हणतो. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, सरळ जाणाऱ्या सप्लायचा टॅप करून दुसरीकडे न्यायचा असेल तर डॅश जॉईंट वापरला जातो. या ठिकाणी आपल्याला जॉईंटवरती प्रश्न विचारलाय. प्रश्न कसा आहे की सरळ जाणारा सप्लायचा टॅप करून दुसरीकडे जर तो सप्लाय न्यायचा असेल तर कोणत्या प्रकारचा जॉईंट हा वापरला जातो? तर त्या जॉईंटला म्हटलं जातं ऑप्शन क्रमांक एक, तर प्लेन टॅप. लक्षात ठेवा, कोणता जॉईंट असतो तो प्लेन टॅप. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, एका लाइटिंग सब सर्किटमध्ये भारतीय विद्युत नियमानुसार जास्तीत जास्त किती पॉइंट्स जोडले पाहिजेत? हा देखील प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. महावितरणातील जेवढे काही आपले विद्यार्थी आहेत मित्रांनो त्यांच्यासाठी हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट ठरणार आहे. यामध्ये आपल्याला काय विचारलं की भारतीय विद्युत नियम या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. तर पहा, एका लाइटिंग सब सर्किटमध्ये भारतीय विद्युत नियमानुसार जास्तीत जास्त म्हणजे मॅक्झिमम किती पॉइंट जोडले पाहिजेत?
तर उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक एक, तर क-, जास्तीत जास्त आठ पॉईंट जे आहेत ते जोडले पाहिजेत, म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, औद्योगिक वायरिंग इन्स्टॉलेशनमध्ये लाइटिंग सर्किटसाठी मेन स्विच म्हणून कोणत्या स्विचचा उपयोग केला जातो? या ठिकाणी कशात दिलंय? औद्योगिक वायरिंग म्हणजे इंड-, इंडस्ट्रियल वायरिंग इन्स्टॉलेशनमध्ये लाइटिंग सर्किटसाठी मेन स्विच म्हणून कोणत्या स्विचचा वापर केला जातो? तर त्या ठिकाणी कोणतं स्विच वापरलं जातं लक्षात ठेवायचं मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तर iron clad double pole switch हा जो स्विच आहे तर हे वापरलं जातं पहा औद्योगिक वायरिंग इन्स्टॉलिंग करण्यासाठी लाइटिंग सर्किटमध्ये. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, कंडक्टरमधून करंट वाहत असताना त्यामध्ये निर्माण होणारी उष्णता ही डॅश असते. या ठिकाणी प्रश्न हा देखील थोडासा इम्पॉर्टंट आहे. कंडक्टरमधून करंट जो आहे, करंट वाहत असताना त्यामध्ये एक उष्णता निर्माण होत असते. उष्णता जी आहे ती कशा प्रकारची असते? तर लक्षात ठेवा, करंटच्या वर्गाच्या समप्रमाणात असते. म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. करंटच्या वर्गाच्या समप्रमाणामध्ये ती उष्णता तयार होत असते. पर्याय दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, सिरीज सर्किटमधील उच्च किमतीच्या रेझिस्टन्समध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ड्रॉप होतो, तर त्या ठिकाणी तो कोणता ड्रॉप होत असतो हे आपल्याला सांगायचं आहे. मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला I T I जे इलेक्ट्रिशियन आहे त्यामध्ये सुद्धा विचारण्यात आला होता आणि हा प्रश्न आपल्याला जी महावितरण महाट्रान्सको आहे त्यामध्ये सुद्धा या प्रश्नाचा उल्लेख करण्यात आला होता. सिरीज सर्किटमधील उच्च किमतीच्या रेझिस्टन्समध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कोणता ड्रॉप होतो, तर त्या ठिकाणी करंट जो आहे ना तो करंट मोठ्या प्रमाणामध्ये ड्रॉप होत असतो. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, डी सी सिरीज मोटारला आर्मेचर डिव्हाय डायव्हर्टर रेझिस्टन्स जोडल्यास मोटारची स्पीड किती बदलता येऊ शकते? हा देखील प्रश्न थोडासा इम्पॉर्टंटच आहे. पहा, डीसी सिरीज मोटार जे आहे तर त्या मोटारला आर्मेचर डायव्हर्टर रेझिस्टन्स जोडला तर मोटारची जी स्पीड आहे ती आपल्याला किती प्रमाणामध्ये बदलता येऊ शकते, तर ती साधारणपणे स्पीडपेक्षा, जी साधारण स्पीड आहे ना त्याची, तर त्या स्पीडपेक्षा कमी थोडीशी बदलता येऊ शकते. म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, व्होल्ट मीटरच्या टर्मिनलमधील रेझिस्टन्स आणि मीटरची रेंज यांच्या गुणोत्तराला काय म्हटले जाते? या ठिकाणी परत आपल्याला एक वेळा डेफिनेशन विचारलेली आहे. व्होल्ट मीटरच्या टर्मिनलमधील रेझिस्टन्स आणि मीटरची जी काही रेंज आहे तर यांचं जे गुणोत्तर आहे, प्रपोर्शन जे आहे, तर त्याला काय म्हटलं जातं? लक्षात ठेवा मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. टी सी एस जे आहे अशा पद्धतीच्या प्रश्नांची निवड करतं ज्यामध्ये व्याख्या ह्या खूप दिलेल्या असतात.
तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक दोन, तर सेन्सिटिव्हिटी. लक्षात ठेवा, सेन्सिटिव्हिटी हे कशाला म्हटलं जातं, परत एक वेळा सांगतो. व्होल्ट मीटरच्या टर्मिनलमधील रेझिस्टन्स आणि मीटरची रेंज यांचं जे गुणोत्तर आहे त्याला म्हटलं जातं सेन्सिटिव्हिटी. पर्याय दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, लो पॉवर फॅक्टरमुळे होणारे नुकसान टाळण्यासाठी काय सुधारावे लागते? लो पॉवर फॅक्टर यामुळे जे काही नुकसान होतं तर ते नुकसान कमी करणे किंवा टाळणं, तर त्यासाठी काय सुधारलं गेलं पाहिजे? तर जे आपलं कॅपॅसिटर आहे त्यामध्ये सुधारणा करणे गरजेचं असतं. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे कॅपॅसिटर. यानंतरचा प्रश्न आहे पहा, ट्रान्सफॉर्मरमध्ये एका कॉइलची पॉवर दुसऱ्या कॉइलकडे कशी ट्रान्सफर केली जाते? यामध्ये काय विचारलं आपल्याला, ट्रान्सफॉर्मर जे असतं तर त्या ट्रान्सफॉर्मरमधील एका कॉइलची जी पॉवर आहे तर ती एका कॉइलची पॉवर आपल्याला दुसऱ्या कॉइलकडे कशा पद्धतीने ट्रान्सफर केली जाते, तर ती केली जाते ऑप्शन क्रमांक तीन मॅग्नेटिकली. लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. कशा पद्धतीने केली जाते, एका कॉइलची पॉवर दुसऱ्या कॉइलकडे जी आहे ती मॅग्नेटिकली ट्रान्सफर केली जाते. पर्याय तीन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, फाईन सॉल्डरमध्ये लेड आणि टीन यांचे मिश्रण हे किती प्रमाणात असते किंवा किती टक्के असते? फाईन सॉल्डरमध्ये लेड आणि दुसरं काय आहे टीन, तर यांचं जे मिक्सचर आहे किंवा मिश्रण आहे तर ते कसं असतं? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पहा नव्वद आणि दहा. तर नव्वद टक्के असतं पहा टीन आणि दहा टक्के असतं लेड, असं त्यांचं प्रमाण असतं. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, हा प्रश्न आपण नोट्स करू शकता किंवा या व्हिडिओची जी काही पूर्ण पी डी एफ आहे ही आपण जशाच तशी डाउनलोड करू शकता. पहा, आपलं टेलिग्राम चॅनल आहे मराठी नौकरी, त्यावरती आपण या पी डी एफ पूर्णपणे प्रोव्हाइड करतो किंवा आपण व्हॉट्सअपवर काही ग्रुप देखील उघडलेले आहेत तर त्या ग्रुप्समध्ये देखील ही पी डी एफ आपल्याला फ्रीमध्ये मिळून जाणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, पॉझिटिव्ह कडून पाठवलेल्या इलेक्ट्रिक करंटमध्येच खंडित होऊन निगेटिव्हकडे न पोहोचणारे सर्किट म्हणजे डॅश. या ठिकाणी परत आपल्याला एक वेळा व्याख्या विचारलेली आहे. पॉझिटिव्ह कडून पाठवलेला जो इलेक्ट्रिक करंट आहे तो मध्येच खंडित होतो आणि निगेटिव्हकडे न पोहोचणारे सर्किट त्याला काय म्हटलं जातं? तर त्याला म्हणतात, लक्षात घ्या, ऑप्शन क्रमांक तीन, तर ओपन सर्किट असं म्हणून त्याला ओळखलं जातं. पर्याय तीन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, विजेच्या वहनास विरोध करणाऱ्या परंतु करंट वाहू देणाऱ्या पदार्थाला काय म्हटले जाते? हा प्रश्न आपल्याला सरळ सरळ जे सातवीचं विज्ञान आहे तर त्यामध्ये या प्रश्नाचा उल्लेख केलेला आहे, ज्यामध्ये good conductor, bad conductor, semi conductor अशा तीन पदार्थांचा आपल्याला पूर्णपणे अभ्यास दिलेला आहे. त्यातीलच हा एक प्रश्न आहे, विजेच्या वहनाला विरोध करणाऱ्या म्हणजे विजेचं जे वहन आहे ते रोखणाऱ्या किंवा त्याला अपोज करणाऱ्या परंतु करंट वाहू देणारे जे काही पदार्थ असतात तर त्याला म्हटलं जातं पहा पर्याय क्रमांक तीन, तर सेमी कंडक्टर. लक्षात ठेवा, सेमी कंडक्टर कशाला म्हटलं जातं या ठिकाणी आपण ही पूर्णपणे एक व्याख्या पाहिलेली आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर असणार आहे.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, पतंग झाडावर अडकला या वाक्यातील अव्ययाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये एकवीस ते पंचवीस हे जे पाच प्रश्न आहेत हे पूर्णपणे आपण मराठी व्याकरणावर आधारित घेतलेले आहेत आणि हे जे प्रश्न आहेत हे आपण एका पुस्तकातील घेतलेले आहेत. म्हणजे प्रश्न म्हणजेच काय की हा जो सिलेबस आहे हा आपण एका पुस्तकातील घेतलेला आहे. जर आपल्याला ते पुस्तक विकत घ्यायचं असेल तर त्याची सुद्धा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर पहा, पतंग झाडावर अडकला या वाक्यातील अव्ययाचा प्रकार कोणता आहे? तर या ठिकाणी वापरलेला आहे शब्दयोगी अव्यय. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. या ठिकाणी पहा, शब्दयोगी अव्यय हे नेहमी नामाला किंवा नामाचे कार्य करणारा जो शब्द असतो त्या शब्दाला जोडून येत असतं आणि वरील वाक्यामध्ये झाड नामाला वर हा शब्दयोगी अव्यय जोडलेला आहे. पहा, झाड हे जे आहे हे नाम झालं आणि या नामाला शब्दयोगी अव्यय जोडलेला आहे ते म्हणजे आहे वर. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, औषध या शब्दाचा योग्य जोडीने येणारा शब्द कोणता आहे? या ठिकाणी पहा, जोडीने येणारा शब्द विचारलेला आहे आपल्याला, जोड शब्द नाही. औषधासोबत कोणता शब्द अजून जोडीने येत असतो? तर लक्षात ठेवा, सर्वात सोपं आहे. आपण म्हणतो औषध पाणी करावे लागेल, म्हणजे औषधाला जोडीने येणारा शब्द आहे पाणी. या ठिकाणी पहा, जोडीने येणारे काही महत्त्वाचे शब्द औषध पाणी, रसपान आणि दवादारू हे जे आहेत हे जोडीने येणारे शब्द आहेत. म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, पय या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. आणि मित्रांनो, असेच शब्द जे आहे ना हे टी सी एस पॅटर्न आपल्याला विचारत असतं. तर त्यासाठी आपण दोनशे पेक्षा मराठीतील महत्त्वाचे असणारे सामान्यांचे सॉरी समानार्थ शब्द घेतलेला आहेत. तर तो व्हिडिओ पाहायचा असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर या ठिकाणी पय या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर वरीलपैकी सर्व, म्हणजेच काय यामध्ये पाणी, दूध आणि गोरस हे जे आहेत हे तिन्ही शब्द पय या शब्दाला समानार्थाचे शब्द आहेत. म्हणजेच ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. पहा, पय म्हणजे पाणी होऊ शकतो, दूध होऊ शकतो आणि गोरस सुद्धा होऊ शकतो. पण पाणी या शब्दाला समानार्थाचे शब्द पहा, जल, उदक, तोय, अंबू, नीर, जीवन आणि सलील. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालील वाक्प्रचाराचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे किंवा ओळखायचा आहे. वाक्प्रचार काय आहे? बादरायण संबंध असणे. हा वाक्प्रचार जो आहे आपल्याला वनरक्षक भरती जी आहे दोन हजार तेवीस त्यामध्ये सुद्धा विचारला होता. या ठिकाणी आपल्याला तलाठी भरती जी झाली त्यामध्ये सुद्धा हा प्रश्न दोन हजार तेवीस मध्ये विचारला होता. आणि जे महावितरण आहे त्यासाठी सुद्धा अशाच पद्धतीचे प्रश्न आपल्याला विचारले जाणार आहेत. फक्त जे I B P S आहे हे थोडेसे प्रश्न अजून अशाच पद्धतीचे घेत असतं. तर बादरायण संबंध असणं म्हणजे काय? तर ओढून ताणून संबंध लावणे म्हणजेच बादरायण संबंध असणे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यामध्ये पहा, बादरायण संबंध म्हणजे काय? तर ओढून ताणून संबंध लावणे. यानंतरचा दुसरा शब्द आहे लग्न होणे म्हणजेच काय? तर चतुर्भुज होणे.
किंवा चार हात होणे. यानंतर आपल्या तंत्राने वागणे म्हणजेच काय तर बोटावर नाचवणे. आणि वाळीत टाकणे म्हणजे काय तर एखाद्या गोष्टीचा बहिष्कार करणे म्हणजे त्याला वाळीत टाकलं. पर्याय चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, अडकित्ता हा शब्द कोणत्या भाषेतून मराठी भाषेमध्ये आलेला आहे? अडकित्ता आपल्याला सामान्य मराठीमध्ये अशा पद्धतीचे प्रश्न खूप वेळा विचारण्यात आलेले आहेत. तर अडकित्ता हा जो शब्द आहे हा कोणत्या भाषेत होता आणि तो मराठीमध्ये आलेला आहे? तर तो प्रॉपर शब्द हा कानडी भाषेतील आहे, म्हणजेच ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. तर पहा, परप्रांतीय शब्द म्हणू शकतो किंवा त्याला स्वदेशी शब्द म्हणू शकतो. यामध्ये कानडी शब्द आहे अडकित्ता. भाकरी, तूप, गुढी, बांगडी, आप्पा, आई, अक्का हे देखील अशाच पद्धतीचे शब्द आहेत. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे पंचवीस प्रश्न. पंचवीस पैकी किती प्रश्नांची उत्तरं देता आलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नौकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ आपल्याला अगदी फ्रीमध्ये प्रोव्हाइड करून दिलेली आहे. त्यासाठी मराठी नौकरी आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्याला जॉईन करा. आणि येणारी जी दा वीस मे असणार आहे पहा, तर वीस मे साठी आपण जेवढा होईल तेवढा खूप व्हिडिओज या चॅनलवरती घेऊन येणार आहोत, म्हणजे आपला सराव या ठिकाणी होऊन जाईल. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.